साहेब हॉटेलवरनं गाडी निघाली आहे टुवर्ड्स गोव्याकडे. तर इथे वाटेमध्ये आम्हाला फॉग जास्त दिसलाय, खूप जास्त फॉग आहे. तर बघूया आपण असं आपण फॉगचा मजा घेऊया. एवढा फॉग आहे की साहेब हॉटेलच्या इकडून पूर्ण लेअर दिसेल फॉगचे. हाच आहे तो फॉग. झाडांच्या वरती बघा पूर्ण फॉगच फॉग आहे. धुकं बघा, धुकं आहे ते बघा. झाड जंगलाच्या वरती पूर्ण धुक्याचा लेअर आहे चढवलेला. घर बघा किती छान आहे. काहीतरी वाडी दिसते, बाजूने ढाबा पण आहे, इकडे ए टी एम पण आहे. सिंधुदुर्ग बँकेचं ए टी एम आहे. एस टी पण युटर्न मारलं एस टीने. नदीच्या बाजूला पण एक छोटस वाडी चालू झाली परत दुसरी. ही बघा वाडीतली घरं, कोकणातली घरं, जुन्या पद्धतीची घरं, कौलारू घरं. ते काहीतरी एक हॉटेल महिला सिंधुदुर्ग महिला उद्योग भवन दिसतंय. सिंधुदुर्गमध्ये शेती भरपूर होते म्हणून इथे सपाट मळेच्या मळे भरपूर आहेत. पुढे एक पेट्रोल पंप येतोय इंडियन ऑइलचं गेलं. साहेब हॉटेलच्या नंतर म्हणजे एक पेट्रोल पंप येतो उजवीकडे, कोणाला लक्षात ठेवायचं असेल तर. परत एक एस टी गेली. धाब्याजवळ लॉऱ्या थांबलेत. कमर्शियल व्हेकल्स इथे भरपूर दिसत आहेत. चहाचे स्टॉल आहे तिकडे, म्हणून कमर्शियल व्हेकल थांबले होते.
फॉगचा लेअर बघा, काय जबरदस्त फॉग आहे. बापरे बाप. टोल नाका आलाय या ठिकाणी.